नाही, सगळे व्हिडिओ चेक केले तुमचे.
बॅक साईड बाकी आहे.
यावेळी दिसलो पाहिजे.
गुड मॉर्निंग, जय शिवराय. Dinu Mohite सोबतच्या sahyadriच्या ह्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. सह्याद्रीपुत्र ट्रेकर्स आयोजित आणि प्रवासी डोंगर किल्ल्यांचे वसई आयोजित वारी पावनखिंडीची panhala pawankhind dharatirth mohim आम्ही आज करतोय. मुंबईवरून आलो सगळे, आमचे सगळे मावळे आहेत. चला तर सुरुवात करूया धारातीर्थ मोहिमेला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
त्र्यंबक भास्करांनी महाराजांना मुजरा करून सांगितलं, महाराज सिद्धी जोहरची आणि पन्हाळ्याची तुम्ही काळजी करू नका, तुम्ही पुढे व्हा. panhala आम्ही ताकदीनिशी पुन्हा तुमच्या मागे लढू. महाराज त्या 600 बांदळ मावळ्यांसमोर उभे राहिले असतील आणि महाराज फक्त उभे राहिले असतील आणि त्या 600 बांदल मावळ्यांच्या अंगात काय वीज संचारली असेल आपण विचारही करू शकत नाही. साधारण रात्री 9 ते 10च्या सुमाराला महाराज पन्हाळ्यावरून बाहेर पडले. पन्हाळ्यावर तबक उद्यान आहे, त्या तबक उद्यानाजवळ राजदिंडी आहे. त्या राजदिंडीच्या मार्गाने महाराज बाहेर पडले आणि राजांनी राजदिंडीच्या मार्गावर पाऊल टाकले आणि महाराजांची पाठमोरे आकृती पाहून अक्षरशः panhala थरारून उठला असेल. पन्हाळ्याचे ते तट बुरुज, अंबारकोट्यातील सज्जाकोटी ते तलाव टाकी थरथरून उठले असतील. तो धिप्पाड panhala मान वर करून पश्चिमेकडे असलेल्या विशालगड नामक आपल्या धिप्पाड भावाला म्हणाला असेल, अरे आजवर महाराजांना सांभाळत मी आलोय, महाराज आज तुझ्याकडे यायला निघालेत, महाराजांना सांभाळ. पाठमोऱ्या आकृतीकडे मुजरा करत panhala म्हणाला असेल की वळचणीच्या पाळीनो चुकचुकू नका, अपशकुनी रानपाखरानो फडफडू नका, डाव्या पापण्यानो लवलवू नका, आमचे महाराज निघालेत. रोज लागेल राजदिंडी मार्ग हाच आहे आपला. ए चला, ए चला, मी जातो पुढे, मला लेट होता. पडले तर दरवाजांचे काही अवशेष पाहायला मिळतात. हे बघा, कमळ आहे इथे, या दरवाजाचाच भाग आहे हा सगळा. आणि इथे शेवटचा बुरुज दरवाजा इथे त्यावेळेला असू शकतो, त्याची शक्यता आपण वर्तवू शकतो. चला रे चला. panhala पावनखिंडच्या ह्या dharatirth मोहिमेच्या मार्गावरती असे ठिकठिकाणी असे दगड आपल्याला मिळतात, म्हणजे जेणेकरून जे Trekkars लोक आहेत ते चुकू नयेत यासाठी. हां बरोबर. शिवा काशिदांची पालखी हुतात्म्याकडे इकडे निघाली आणि शिवा काशिदांची पालखी जेव्हा मलकापूरच्या वाटेवर पकडली गेली आणि पालखी परत फिरवली गेली आणि जो मृत्यू इतके दिवस सोबत करत होता जोहरच्या छावणीकडे आता निघाला. आणि पालखीबरोबर पळणाऱ्या त्या मृत्यूला शिवा काशीद म्हणाले, राहिलास तू खोळंबून रे, चल रे मित्रा जल्दी करूया. राहिलास तू खोळंबून रे, चल रे मित्रा जल्दी करूया. आणि अवदत नाही तुलाही ऐसे तुझे रूप पाहूया. आणि अवदत नाही तुलाही ऐसे तुझे रूप पाहूया. अरे असा हा मृत्यू कोणा आलेला नाही आहे, तो मला आलाय. अरे असा मृत्यू कोणा आलेला नाही, तो मला आलाय. अरे तुझे हे रूप तूही कधी बघितलं नाही आहेस, तुझे हे रूप तूही कधी बघितलं नाही आहेस. राहिलास तू खोळंबून रे, चल रे मित्रा जल्दी करूया. अवदत नाही तुलाही ऐसे रूप तुझे पाहूया. अवदत नाही तुलाही ऐसे रूप तुझे पाहूया. आणि पचवून माझा मरण सोहळा, आणि पचवून माझा मरण सोहळा, तू सावरशील मृत्यूला म्हणाला, तू सावरशील मृत्यूला म्हणाला. आहेस पचवून माझा मरण सोहळा, जेव्हा तू सावरशील, भेटून माझ्या आईसरे निरोप माझा देशील, भेटून माझ्या आईसरे निरोप माझा देशील. पहिल्या टप्प्याला येऊन आता आम्ही थांबलोय. पहिला टप्पा आमचा, पहिला टप्पा पार झाला, म्हणजे एक चढण चढलेले. अजून खूप असे टप्पे पार करायचे आहेत आपल्याला. जास्त वेळ थांबू नका, चला उठा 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 उठा. जस्ट आता मसाई पठारावरती आम्ही आता पोहोचतोय. 913 एकरचं हे पठार पन्हाळगडाच्या पश्चिमेस सुमारे 8 किलोमीटर अंतरावर मसाई पठार आहे. मसाईच्या पठारावरती आता आम्ही पोहोचलोय. महाबळेश्वरच्या टेबल लँड पठाराच्या पाच पट पठार हे मोठं आहे. सगळे चालतात आहेत पुढे, नजरही पोचत नाहीये एवढं मोठं हे पठार आहे. मसाईच्या पठारावरती हे बघा, हे सगळे बायकर्स आहेत आणि एकदम रॅश ड्रायव्हिंग करतात, कसे ड्रायव्हिंग करतात. त्यामुळे इकडे साईडला कडा आहे, अशी लोक पडण्याची शक्यता खूप असते आणि असे अपघात होतात. चला, तयारी चालू आहे आमची आता मसाईच्या पठारावर. पावसाला सुरुवात झालेली आहे. हे पुणे ट्रेकर्सचे लोक
खाली बघ, खाली वेगळे
आम्हाला इथे भेटलेले. वसई वसई जेवण चालू आहे आता इथे.
हाय करा हाय.
हाय, मॅगी खायला जेवायला येतो येतो.
हो, मीठ मीठ आहे का नाही मग?
मसाईच्या पठारावर हे ऑफरोड बायकर्स रायडिंग करत असतात. हे बघा, काहीच दिसत नाही, सगळीकडे धुकं धुकं आहे. हे चढतात सगळे, धुकं खतरनाक आहे ना. तीन वाकडं मसाई देवीच्या मंदिरात आता पोचतोय आम्ही, पोचलोय. हे काय मसाई देवीचं मंदिर. गेल्या वर्षी इकडे खूप पाऊस होता, खूप म्हणजे खूपच पाऊस. आम्हाला चालायला पण होत नव्हतं, एवढा पाऊस. दीपमान, अरे वास येतो चिखलाचा. रिव्हर्स वॉटरफॉल आपल्याला बघायला मिळतंय बघा. राष्ट्रप्रेमाचा परमोच्च आविष्कार म्हणजे panhala ते pawankhind dharatirthmohim. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती, शौर्य, साहस, पराक्रम, राष्ट्रप्रेम, शूर मावळ्यांची निष्ठा या साऱ्यांचा परमोच्च आविष्कार म्हणजे पावनखिंडीचा संग्राम. नरवीर बाजीप्रभू देशपांडे, वीररत्न शिवा काशीद, फुलाजी प्रभू देशपांडे, रायाजी बांदल, विठोजी कांटे, शंभूसिंह जाधव यांच्यासह बांदल मावळ्यांच्या बलिदानाने हा संग्राम बनला आहे. महाराष्ट्राचा प्रेरणास्रोत म्हणून आषाढ शुद्ध पौर्णिमेच्या रात्री सुरू झालेला हा रणसंग्राम दुसऱ्या दिवशी सूर्यास्तापर्यंत चालला. पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटणे आणि शत्रूशी सामना झालाच तर त्याला नामोहरण करणे हाच हा रणसंग्रामाचा मुख्य उद्देश. गटातटाने केवळ 600 मावळ्यांनी बलाढ्य शत्रूला रणसंग्रामात केले चितपट. गनिमी कावा युद्धतंत्राचा वापर या panhala pawankhind खिंडीत झाला आहे. sahyadri चा स्थानिक भूगोल आणि नैसर्गिक संरक्षक डोंगररांगा एकूण निसर्गाच्या आविष्काराचा युद्धासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्पकतेने वापर केला. panhala वड विशाळगडाचे भौगोलिक स्थान, दिवस मोठा आणि रात्र लहान अशा गोष्टींचा विचार करून मोहिमेची आखणी केली. टेहळणी करूनच झाली मार्ग आणि शुद्ध आणि आषाढ शुद्ध पौर्णिमेच्या रात्रीची निश्चिती. शत्रू कुठून आला तरी त्याची चौके पांढरेपाणी येथेच भिडावे लागणार हे गृहीत धरूनच मोर्चे बांधणे. गनिमी काव्याच्या युद्धतंत्राचा जगातील सर्वोत्कृष्ट आदर्श.
शत्रूला गाफील ठेवण्याची रचना नियोजित मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज सुखरूप विशाळगडावर पोचेपर्यंत शत्रूला गाफील ठेवण्यासाठी केलेली व्यूहरचना या रणसंग्रामाचे वैशिष्ट्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज शरणागती पत्करणार असे जाणीवपूर्वक चित्र निर्माण केले गेले. आता panhala to pawankhind करत असताना आम्हाला खोतवाडीच्या इथे पुढे जसं आमचं जेवण झालं आम्ही निघालो. आमच्याबरोबर खूप सारे म्हणजे panhala pawankhind खिंडसाठी जवळजवळ 300 ते 350 Trekkars चालत होते. त्या Trekच्या दरम्यान आम्हाला इचलकरंजीचे हे अक्षय लोटके भाऊ आणि उत्तम पाटील भाऊसाहेब भेटले. तर त्या खूप म्हणजे बातचीत झाल्यानंतर कसं Trekkars लोकांना कुठला जात धर्म वगैरे काय नसतं, फक्त Trek करताना भेटलं तर हीच त्यांची ओळख असते. आता आम्ही पण sahyadriमध्ये फिरताना अशाच आमच्या ओळखी झाल्या आणि असेच आम्ही फिरत असतो, ओळखी वाटत गेला. आणि जस्ट फक्त Trekkars लोकांनी सांगायची गरज असते, चला भाई येतंय काय म्हणून, आणि जो तयार असतो 12 म्हणजे एनी टाइम तो खरा Trekkars असतो. Thank you.
Okay.
राजे म्हणून जन्माला आलो नाही पण शिवाजी राजे म्हणून मरण्याचे भाग्य मिळाले असा हा संदेश देणारे वीर शिवा काशीद आणि लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असे संदेश देणारे बाजीप्रभू देशपांडे यांच्यासह या रणसंग्रामात हुतात्मा पत्करलेल्या मावळ्यांना वंदन करण्यासाठी प्रत्येक वर्षी panhala pawankhind मोहिमाचे आयोजन केले जाते. हा प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम आहे पावसाळ्याचा.
छान वाटत थोडं थंड थंड पाणी ना
धोक्याची घंटा sahyadriला ओरखडे, छत्रपतींच्या पायवाटेला छेद, विशाळगड ते पन्हाळगड ते विशाळगड व शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक राजमार्ग नष्ट होणार, कुक्रमा माफियांचा हल्ला, इतिहासाची हत्या.
दादा कुठला कारखाना आहे? कुठला? साखर कारखाना. कुठला? बांबूचा.
तालुका पातळीवर जनमत नोंदणी व पर्यावरण विषयक भविष्यकालीन लढ्यासाठी कार्यकर्ते.
<laughs> हे सगळे वाटेवर निलगिरीच्या जंगलाच्या आसपास सगळे गुराखे भेटतात. इकडे बकऱ्या चरणार आहे तिकडे, हेच त्यांच्याच बकऱ्या तिकडे. वातावरण खूप मस्त. ही sahyadriतली अशी निरागस माणसं सगळी. हा आल्हाददायक वातावरण.
Good morning. Dinu Mohite सोबतच्या या sahyadri च्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. डोंगर किल्ल्यांचे प्रवासी आणि सह्याद्रीपुत्र ट्रेकर्स आयोजित dharatirthmohim 2025. आम्ही काल सुरुवात केली होती आम्ही किल्ले पन्हाळ्यावरून करपेवाडीपर्यंत आणि आजच्या दुसरा दिवसाचा प्रवास आहे आमचा करपेवाडी ते पावनखिंडेपर्यंत जवळजवळ 25 ते 26 किलोमीटरचा प्रवास आहे. तरी पण आता आमचे सगळे जवळजवळ 17 जण, सॉरी 21 जण आम्ही आता आमचा ग्रुप आहे. आम्ही आता जाणार आहोत करपेवाडी ते पावनखिंडेपर्यंत. 5 जण आमच्या बरोबर काल ऍड झाले होते. चला तर सुरुवात करूया.
माझे नाव गौरी सचिन नरवणकर.
हा चल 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 चल.
माझे नाव गौरी सचिन नरवणकर. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते.
हा.
फक्त नाव सांग.
माझं नाव आरोही सागर नायकवडे. मी 6th मध्ये शिकते.
फक्त नाव सांग, फक्त नाव सांग.
माझे नाव मुग्धा प्रशांत निवळकर. माझं नाव गार्गी प्रमोद निवळकर. माझे नाव पौर्णिमा सतीश नरवणकर. माझं नाव लावण्य दर्शन साकरिया. मी श्रेया प्रशांत निवळकर.
सही बाई आहे.
माझं नाव दीक्षा कमलाकर घरत.
माझं नाव कमलाकर घरत.
क्रांती मंगेश साळवी.
सतीश नरवणकर.
बाप्पा निवळकर.
दर्शन साकरिया.
प्रदीप वाघमारे.
माझं नाव संजय विठ्ठल नरवणकर. मी 10वीत शिकतो.
<laughs> बालवाडीत आहेत, बालवाडीत आहेत.
संदीप मांजरे. मी इयत्ता शिशु वर्ग
शिशु वर्ग आहे.
नवीन नवीन लागलो.
नवीन नवीन लागलंय.
सागर नाईकवाडे, MDA चा बॉस.
MDA चा बॉस. येस, Dinu Mohite सोबतच्या sahyadri च्या या स्वर्गीय प्रवासात सगळ्यांचं स्वागत आहे. शिशु वर्ग हे आमचा जवळ 21 ते 22 जणांचा ग्रुप आता चाललेला आहे.
हाय जोश, हाय जोश, हाय जोश, हाय जोश, हाय जोश.
हाय जोश, हाव जोश,
Yes sir. Chatrapatishivajimaharaj की
जय.
हर हर महादेव. जय भवानी,
जय भवानी,
जय भवानी, जय शिवाजी. नमो पार्वती पतया. हर हर महादेव.
ए गौरी, ही माहिती ही झोपडी हे ऊसाची राखण करण्यासाठी ना बाबा हे बांधलेली झोपडी. गौरी ही बघ, हे रात्री झोपतात त्याच्यावरती ऊसाची राखण करायला. आलो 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 बच्चा कंपनी, ऊसाची राखण करायला ही झोपडी असते. हा इथं झोपतात रात्रीचे, आता नाही झोपत. मचान मचान चिखल असल्यामुळे बघा हे बघा सगळे फिसळतात आहेत, पडतात आहेत. माती काय लागणार आहे आता. हे सगळे व्हाईट बूट काळे काळे होणार आहेत, लाल लाल होणार आहेत. ए बाबा पहिला नमस्कार पण लागलेला आहे पावनखिंडीला, पहिला नमस्कार मिळालेला आहे. हा हा का चांगले बोले कू.
अरे एक नंबर सगळे जबरदस्त. पांढरे पांढरे शूज सगळे काळे काळे होतात आहेत.
हो बघा दिनू भाऊ चालू झाले. पांढरे शूज काळे शूज काय सगळेच झाले. हळू हळू
हळू हळू हळू हळू, हे थांबायचं नाही. लावण्या पुढे चल तू. हा इकडे रस्ता झालेला आता. गेल्या वर्षी हा रस्ता नव्हता, या वर्षी रस्ता झालेला आहे. पुढल्या वर्षी डांबर पडेल पण सांगू नाही शकत. पावनखिंडीला मजा नाही आता. जबरदस्त ड्रायव्हिंग, याला ड्रायव्हिंग म्हणतात. अरे का
येडा की जरा
जरा डोक्याने चाल ना.
काय झालं? दर्शन भाऊ जबरदस्त स्केटिंग करत चाललेत.
आणि दिनू भाऊ आपले एक्सरसाइज करत येत आहेत दगडांवर.
हे बघा रुतलेत रुतलेत रुतलेत.
हा चिखलातच पार
अख्खे सगळे सावकाश चाललेत. आतापर्यंत एक तास झाला. 7 वाजता सुरुवात केली होती. आंबेवाडीपर्यंत एक तास, एका तासात पोचलोय चिखलातून. ही सगळी पोरं आमची चिखलातून चालतात आहेत. हे नदी नाले ओढे लागतात आहेत छोटे छोटे. पाय धुवून घेतो. यार चल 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 चल, तू पटकन चल.
चल ना तू.
काय झाला? हे बघ भगवान, अरे एक नंबर आहे. अरे हे बघ, हिच्या बघ. करपेवाडीच्या पुढे 2 तास आम्ही आता चालतोय आणि लोकांची मोस्ट ऑफ भात लावणी झालेली आहे. काय काय जणांची, काय काय जणांची चालू आहे. समोर ढग एकामेकाचा पाठलाग करत धावतात आहेत आणि ते बघण्यासाठी आम्हाला खूप मस्त वाटतंय. आणि आमची मुग्धा, हाय मुग्धा. मुग्धा, हा तुला कसा वाटला Trek? आता तू 2 तास चालतेच आहेस.
खूप छान,
खूप छान. आणि तुझं नाव काय रे? अर्जुन. तुला कसं वाटलं? एक नंबर. परत याल तुम्ही आमच्यासोबत? दीदी तुम्हाला एक नंबर. परत याल तुम्ही आमच्यासोबत Trek ला? हा नक्की नक्की. हा ओके, आता पटापट चला आता. <laughs> चला आता पाटण घेतो तुमचं.
थोडंसं थांबा इथे, नाश्ता करणार आहे थोडे. दाखव का हे बघ, हे आमच्या ताईची चप्पल ना तुटली होती, पण आमच्या इंजिनियरनी
आता फॅशन फॅशन फॅशनेबल चप्पल.
नाश्ता फॅशनेबल चप्पल आहे, म्हणजे फॅशन शोला ते आरामात जाऊ शकते आता आपल्याला. हा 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 चालून दाखव जरा.
चालू नको, चालू नको, चालू नको, चालू नको.
Cat walk comfortable, अरे comfortable, wow so nice.
Are you comfortable? Yeah, wow, so nice, so new, beautiful.
हा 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 हा. ए कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर.
एक नंबर.
अजून जंगल
<laughs>
कंबर.
आओ आओ.
अर्जुन काका, मी तुमचा व्हिडिओ घेते, तुम्ही नाही जास्त व्हिडिओ मध्ये.
चला
कसे आहेत काका तुम्ही?
मस्त आहे, चांगला मजा येते. आमचा Trek आहे, गौरी लीड करते आमची,
याच्यावर येते.
कारण
आले आले आदेश
आले आपले साथी आले.
आले, आदेश आले. ये आता आले होते नाही नाही, आपलं
नाही कोण आपले नाही.
नाही, आपला ग्रुप नाही.
आले आले हे का आले बरेच जण आहेत. चले यांच्या पुढे जाऊ. आपलं ठीक आहे.
हे घ्या.
हे की बाप्पा सर आलं.
फायनली आमची गँग पोचलेली आहे. काही म्हणा आम्ही येणार, काही म्हणा आम्ही येणार. येस. खतरनाक खतरनाक जंगल लागलंय panhala pawankhind च्या वाटेवरती. उजेड काहीच दिसत नाही, फक्त नुसता काळोख नाही काळोख वाटतोय. पाऊस पण तेवढाच आहे. संदीप भाऊ लीड करतायत आता. दादू एक मिनिट थोडा, दादू एक मिनिट. एकदा जंगलातून प्रवास. गौरी इकडे बघ, घनदाट जंगल आणि विचार करू शकत नाही त्यावेळेला मावळे कसे गेले असतील. अर्जुन,
बाजूला.
पौर्णिमा इकडे बघ. गौरी या पटकन.
panhala pawankhind मोहिमेदरम्यान अशी पोरं येतात सगळे, आम्ही मग त्यांना देतो खायला. काय नाही आजी, ते पेन दिले पोरांना. अवधी तोडा शत्रू पाठीवर. छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची मीटिंग इथेच झाली होती. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावरून विशाळगडकडे निघाले होते त्यावेळेला इथेच बसून त्यांची स्ट्रॅटर्जी झाली होती की पावनखिंडीत कोण थांबणार आणि शत्रूला कोण अडवणार. पांढऱ्या पाण्याला येऊन आता थांबलोय मी इथे. अजून pawankhind 4 किलोमीटर. अर्जुन आमचा चहा पितोय. अर्जुन, माशाचा जो डोळा दिसतोय तुला, मासे खात नाही तो. आमली नाही ना ती. फक्त pawankhind फक्त ते 1 किलोमीटर आता राहिलेले आहेत आम्हाला. आम्ही सगळ्यात पुढे आमच्या ग्रुपचे. गौरी
येस.
इकडे इकडे इकडे, चल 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 चल, चालत राहा. हे दोघे कुठे आहेत? कुठं कुठे गेल्या? एकेकाळी एक वेळ sahyadri चे पाड फोडता येतील, पण बाजी आणि त्यांच्या बांधल वीरांच्या छातीवर घाव घालणे अशक्य. राईट. चल गौरी, गौरी पुढे चल.